मी बाबासाहेब बापू खडतरे, एक सामाजिक कार्यकर्ता, भीम आर्मी कार्यकर्ता. दहा एक दोन हजार चोवीस रोजी मी तहसील कार्यालय तहसीलदार यांना सर्व विभागातील सर्व विभागातील झिरो कर्मचारी म्हणजेच अनधिकृत कर्मचाऱ्यांची हकलपट्टी करावी म्हणून अर्ज केला होता. परंतु तहसीलदार यांनी कुठल्याही प्रकारचा त्यावर कारवाई न करता कुठल्याही प्रकारचा म्हणजे विचार केलेला नाही. त्यामुळं मी तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानुसार मी आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी तेवीस एक दोन दोन हजार चोवीस रोजी आज चालेल हां मी बाबासाहेब बापू ख तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी मान्य तहसीलदार यांना आंदोलनास बसत असा या तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यानंतर त्या नियमानुसार मी तीस एक दोन हजार चोवीस रोजी आज रोजी बेमुदत धरणे आंदोलनात बसत आहे. कारण का ह्या तहसील कार्यालयामुळे अत्यंत चोरांचा सुळसुळाट चालू आहे. ह्याला सर्व अधिकारी पाठीशी घालतात. ह्यांना काही पगारी नाहीत का? शासनाचं काम करावं म्हणून ह्यांना पगारीचे ठेवले का झिरो कर्मचारी म्हणजे पैसे वसूलदार म्हणून नेमण्यात आलेले आहे? हा, सर्वसामान्य जनतेची पिळवणूक केली जाते. पुरवठा विभाग घ्या, रेकॉर्ड विभाग घ्या, तिथं प्रत्येक माणसाला हेलपाटे घालावं लागतात. खेड्यातून येणारा शेतकरी खेड्यात शंभर चकरा मारायला तेव्हा कुठं एखादी नक्कल मिळते. त्याचप्रमाणे पुरवठा शाखेमध्ये फक्त बोर्डच लावला आहे फलक, अमुक कार्डाला एवढी कागदपत्र, पण नागरिकाची सनद का लावलेली नाही? चलनाचे तितकी नागरिकाची सनदमध्ये चलनच दहा रुपये पाच रुपये नागरिकाला स्पष्ट झालं पाहिजे ना. का सावळा गोंधळच चालला आहे? या अधिकाऱ्यांना स्वतःला कामं करता येत नाहीत का? का नागरिकांची पिळवणूक करण्यासाठी ह्यांना बसवण्यात आलं आहे? हा म पडलेला मग सामाजिक कार्य मोठा प्रश्न आहे. हा का माझा वैयक्तिक प्रश्न नाही. सर्वसामान्य नागरिकांना न्याय भेटला पाहिजे. भले मला त्रास होऊ द्या, परंतु सर्वसामान्यासाठी हे काम मी करत आहे. जोपर्यंत हे ह्यांना हटवलं जात नाही तोपर्यंत माझं आंदोलन चालूच राहील, हे लक्षात घ्यावं. एवढं बोलून माझं संपवतो. जय.